रुद्रप्रिया गणेश मित्रमंडळ आयोजित गणेशोत्सव मंडपाचे जनसेवक बादल भैया यांच्या हस्ते भूमिपूजन. संपूर्ण भारतवर्षात मोठ्या उत्साहाने साजरा होणारा उत्सव म्हणजे गणेश उत्सव होय. अतिशय आनंदमय वातावरणात साजरा होणाऱ्या या उत्सवानिमित्त परभणी शहरातील प्रभाग क्रमांक बारामधील कृषीनगर येथील रुद्रप्रिया गणेश मित्रमंडळ यांच्या वतीने गणपती मंडपाचे भूमिपूजन बादलभैया मित्रमंडळाचे अध्यक्ष जनसेवक बादलभैया यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी जयदेव चोपडे, दीपक राठोड, बालाजी देशमुख, गोपाल राठोड, ओमकार शिंगार, श्रद्धा राठोड, ओमकार राठोड, आदित्य चव्हाण, सचिन कदम, रामा राठोड, मनोज अर्जुने समवेत रुद्रप्रिया गणेश मित्रमंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.